भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील सिरसघाट उड्डाणपुलाखाली स्कूटी आणि मोटरसायकलचा अपघात झाल्याची घटना दिनांक 25 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या अपघातात तिघे जण जखमी झाले आहेत. गोटालू गुट्टा आदिवासी वय 36 वर्षे, निर्मल मिट्टू सिंग वय 51 वर्षे, दोन्ही राहणार खमरिया, मध्य प्रदेश, हेमचंद विजय चकोले वय 30 वर्षे, राहणार बोरगाव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर हे नवीन मोटरसायकलने नागपूरकडून भंडाराकडे येत असता समोरून येणारी स्कूटी क्रमांक MH 36 AQ 8744ने सिरसघाट उड्डाणपुलाखाली मोटरसायकलने स्कूटीला जबर धडक दिली. त्यात तिघे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.